चांन्नी पोलिसांची अवैध दारू धंद्यावर छापा कारवाई. आज दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी ऑपरेशन प्रहार अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून माननीय अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत बी रेड्डी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी बाळापूर गजानन पडघन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Ravindra Lande, police head constable Gajanan Jaybhaye, Dinesh Jhatale, police अंमलदार सुनील भाकरे, शिवानंद स्वामी, सुदर्शन चौरे, पोलीस स्टेशन चांदणी यांनी मिळालेल्या गुप्त बातमीवरून पंच व पोलीस स्टाफ सहाय्याने ग्राम अंधार सांगवी शेत शिवारात गावठी हातभट्टी लावून अवैध दारू गाळणारा ब्रह्मदेव सीताराम लठाळ, वय 34 वर्ष, राहणार अंधार सावंगी या जागेवर पकडून त्याच्याकडून सडवा मोहमाचाने भरलेले एकूण 42 डब्बे किंमत 42,000 रुपये व गावठी हातभट्टी दारू 25 लिटर किंमत 2500 रुपये व इतर साहित्य असा एकूण 44,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 कडफ अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.